नेचर्स हिलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोरिंगा लीव्ज म्हणजेच शेवग्याच्या शेंगाचे पानं, इंग्लिशमध्ये ड्रमस्टिकचे पानं याविषयी माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. मोरिंगा लीव्ज म्हणजेच शेवग्याच्या झाडाची पानं, ज्याप्रमाणे ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याच्या शेंगा औषधी आहे त्याचप्रमाणे याचे पानंसुद्धा औषधी आहेत. तर याच पानाचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. Moringa leaves vitamin A, vitamin B, vitamin C, beta carotene, iron, calcium, magnesium, phosphorus, zinc, vitamin B कॉम्प्लेक्समधील जे काही व्हिटॅमिन्स आहेत ते याच्यामध्ये सापडत असतात. त्याचबरोबर याच्यामध्ये क्युरॅसिटीन असतं. हे क्युरॅसिटीन अँटीऑक्सिडंट्स आपली बीपी लोअर करण्यामध्ये मदत करत असते. तर याचे औषधी गुणधर्म आता आपण जाणून घेणार आहोत. पहिला औषधी गुणधर्म हे अँटीसेप्टिक आणि अँटी इन्फ्लामेटरी आहे, म्हणजे आपल्या शरीरातील सूजन कमी करतं आणि आपल्या शरीरातील जखमा लवकर भरण्याचं काम हे पानं करत असतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये क्युरॅसिटीन आणि फॉस्फरस आहे, हे आपला ब्लड प्रेशर लवकर कमी करण्याचं काम करत असतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये कोलेस्टेरॉल, बॅड कोलेस्टेरॉल कमी करून गुड कोलेस्टेरॉल वाढवण्याचं काम हे शेवग्याच्या म्हणजेच मोरिंगा लीव्ज करत असतं. त्याच्यानंतर याला हिपॅटो प्रोटेक्टिव्ह असं सुद्धा म्हटलं जातं. हिपॅटो प्रोटेक्टिव्ह म्हणजे आपल्या लिव्हरचं लिव्हरचे जे काही आजार असतील, कावीळ असेल, लिव्हरचं इन्फेक्शन असेल, हिपॅटायटिस वगैरे, तर ते कमी करण्याचं काम, त्याचा इफेक्ट कमी करण्याचं काम हे पानं करत असतात. हे लिव्हर एन्झाईम वाढवतात, डिटॉक्सिफिकेशन व्यवस्थित करतात आणि आपलं लिव्हर प्रोटेक्ट ठेवतात आजारापासून. त्याच्यानंतर हे आपल्या पोटासाठी, पोटांच्या विकारासाठी उपयुक्त ठरतं. पोट अपचन असेल, गॅसेसचा त्रास असेल, कॉन्स्टिपेशन म्हणजे संडास साफ होत नसेल, पोट फुगल्यासारखं वाटत असेल, तर याच्यामध्ये हे पानं उपयोगी ठरत असतात. याच्यामध्ये प्रीबायोटिक, प्रोबायोटिक घटक आढळतात, ते आपल्या पोटासाठी गरजेचे असतात. त्याचबरोबर याच्यामध्ये अनेक अँटीबायोटिक रोल, अँटीमायक्रोबियल रोल सुद्धा याच्यामध्ये सापडत असतात. तर हेच अँटीमायक्रोबियल एजंट्स आपल्या लहान मुलांमध्ये होणारा जंताचा त्रास कमी करत असतात. त्याच्यानंतर आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी, हाडांच्या ग्रोथसाठी याच्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे आणि अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज असल्यामुळे rheumatoid arthritis, osteo arthritis, osteoporosis तर याच्यामध्ये सुद्धा हाडांच्या जे काही आजार आहेत त्याच्यामध्ये हे पानं जर आपण निरंतर सेवन केले तर आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. आपल्याला वजन कमी करायचं आहे तर वजन कमी करण्यासाठी ह्या पानाचं जर आपण सेवन केलं तर आपल्याला खूप कमी वेळ भूक लागते, कॅलरीज ही कमी असतात, त्याच्यामुळे याच्यामुळे आपलं वजन झपाट्याने कमी होतं. त्याचबरोबर आपली पचनशक्ती, मेटाबॉलिझम वाढवतं आणि मेटाबॉलिझम वाढल्यामुळे, व्यवस्थित झाल्यामुळे वजन हे कमी करण्यास मदत होत असते. त्याच्यानंतर आपली स्किन, त्वचा आणि केसांच्या व्यवस्थित ग्रोथसाठी, केसांमध्ये आपल्याला डॅन्ड्रफचा त्रास असेल, केस लवकर वाढत नसतील, केस गळती असेल तर याच्यामध्ये याच्या पानाचा लेप किंवा याच्या पानाचा रस जर आपल्या मुळांना लावला किंवा याचं सेवन जरी केलं तर आपले केस व्यवस्थित वाढतात. आणि त्वचा विकारांमध्ये फंगल इन्फेक्शन असतील अनेक प्रकारचे, आपल्याला वांग, पिंपल्स, पिगमेंटेशन, डार्क सर्कल ह्या सगळ्यांवरती याचे पानं औषधी म्हणून उपयोगी होत असतात. त्याच्यानंतर आपल्या मेंदूचे आरोग्य, ब्रेन हेल्थसाठी सुद्धा हे उपयोगी ठरत असतात. सिरोटोनिन, डोपामिन हे जे काही हार्मोन्स आहे आपल्या मेंदूच्या किंवा आपल्या मेमरी शार्प ठेवण्यासाठी, तर याचा हे वाढवण्याचं काम देखील हे मोरिंगा लीव्ज करत असतात. आपली ब्लड शुगर मेंटेन राहत नसेल तर ब्लड शुगर मेंटेन ठेवण्यासाठी, आपलं इन्सुलिन लेवल मेंटेन ठेवण्यासाठी हे पानाचं जर आपण निरंतर सेवन केलं तर आपली ब्लड शुगर लेवल देखील नॉर्मल होत असते. ह्या शेवगाच्या पानाचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले. तर ह्याच शेवगाच्या शेंगाचे औषधी गुणधर्माचा सुद्धा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तो व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही संपूर्ण बघा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर Abhi's clinic subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.